आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda तालुक्यातील साळवे ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच उषा संतोष वाघ यांना अपात्र करण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी दिला होता. त्याविरोधात उच्च न्यायालयामध्ये दाखल याचिका मंजूर करण्यात आली. उच्च न्यायालयाच्या निकालाला आव्हान देण्यासाठी रमेश खंडेराव शिंदे यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. मात्र सदरील कोर्टात याचिका फेटाळण्यात येऊन उच्च न्यायालय संभाजीनगरचा कायम ठेवला. त्यामुळे साळवे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी उषा वाघ या पुन्हा एकदा कायम असल्याचं सिद्ध झालं आहे. ह्यापूर्वी लोकनियुक्त सरपंच सौ वाघ ह्या अतिक्रमित घरात राहत असल्याबाबत तक्रार विरोधकांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. या प्रकरणात उषा वाघ यांनी आपण बारा वर्षांपासून स्वतंत्रपणे भाड्याच्या घरात राहतो आणि त्यांच्या सासरच्या घराशी काहीही संबंध नसल्याबाबतचे पुरावेही सादर केले. परंतु गटविकास अधिकाऱ्यांच्या अहवालानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना अपात्र केले होते. जिल्हाधिकाऱ्यांच्या निकालाविरोधात त्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर न्यायमूर्ती एस जी चपळगावकर यांनी निकाल दिला होता. त्यावर सुप्रीम कोर्टात दाखल केलेली याचिका फेटाळली गेली. त्यामुळे सरपंच पदावर उषा वाघ यांना कायम असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाल्याने साळवे ग्रामपंचायतीच्या आवारात वाघ यांच्या समर्थकांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश माननीय श्री एम एम सुंदरेश आणि न्यायाधीश सतीशचंद्र शर्मा यांनी प्रभावीपणे न्यायनिवाडा केला. याप्रसंगी सरपंच उषा वाघ, गटनेते संतोष वाघ, प्रकाश बोरसे, राहुल बडगुजर, अनिल पाटील, मनोज जाधव आदींसह हितचिंतक मित्रपरिवार ग्रामस्थांनी पुन्हा जल्लोष व्यक्त केला. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.